नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी स्वादिष्ट आणि मजेदार असं भोपळ्याचं भरीत बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
भोपळ्याचं भरीत बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचा एक ताजा भोपळा घेतलेला आहे. आता सात ते आठ लवंग घेऊन भोपळ्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी पेरून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व लवंग व्यवस्थितपणे भोपळ्यामध्ये पेरून घेतलेले आहेत. लवंग पेरून झाली की आपल्याला भोपळ्याला अगदी व्यवस्थितपणे सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भोपळ्याला मी अगदी सर्व बाजूंनी व्यवस्थितपणे तेल लावून घेतलेलं आहे. आता हा भोपळा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत अगदी व्यवस्थितपणे सर्व बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटामध्ये हा भोपळा अगदी व्यवस्थितपणे भाजून तयार होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला भोपळा अगदी व्यवस्थितपणे भाजून तयार झालेला आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. आता चाकूच्या मदतीने मी वरचं साल अगदी हलकं हलकं काढून घेणार आहे. आता भोपळ्याला दोन्ही बाजूंनी कट करून घ्यायचं आहे आणि याचे छोटेसे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सर्व भोपळा अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा भोपळा आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक चिरलेला लसूण त्याचसोबत दोन चमचे किसलेलं आलं घालायचं आहे. आता हे आलं लसूण आपल्याला मिनिटभर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं आणि तीन चिरलेले कांदे घालायचे आहेत. हे कांदे आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत. आता या ठिकाणी मी चार टोमॅटो अगदी बारीक व्यवस्थितपणे चिरून ठेवलेले होते, ते आता कढईमध्ये घालणार आहे. हे टोमॅटो आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटो अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत आणि त्यासोबत ते अगदी नरम देखील झालेले आहेत. ग्रेव्हीतून तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपण ग्रेव्हीमध्ये काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले दीड चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. त्याचसोबत अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, दीड चमचे मीठ आणि एक चमचा गरम मसाला आपल्याला या ठिकाणी घालायचा आहे. मसाले हलकेसे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने काय होतं की मसाले जळत नाही आणि तिखटाचा रंग देखील अगदी छानसा खुलून येतो. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपण जो भोपळा चिरून ठेवलेला होता तो आपल्याला आता या ठिकाणी कढईमध्ये घालायचा आहे. हा भोपळा आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटानंतर याचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि हा भोपळा आपण आता चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर असाच शिजू देणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हा भोपळा आपल्याला एकदा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून हा भोपळा आपण दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजू देणार आहोत. दहा मिनिटापर्यंत भोपळा शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की अगदी तीन ते चार मिनिटाला एकदा झाकण काढून आपल्याला भोपळा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली डागणार नाही. दहा मिनिटानंतर यामध्ये मी एक जाडसर चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो आपल्याला अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं झक्कास असं भोपळ्याचं भरीत अगदी तयार आहे. मित्रांनो, जेव्हा ही रेसिपी मी सगळ्यात पहिले ऐकली त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की हा भाजलेला भोपळा कसा लागेल. पण मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर हा रोस्टेड भोपळा अप्रतिम चव देऊन जातो. तर मित्रांनो, कमालीची स्वादिष्ट आणि चटकदार अशी भोपळ्याच्या भरिताची रेसिपी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.